समृद्धी महामार्गावर दाम्पत्याला लुटणारी टोळी अटकेत आहे. चाकूचा धाक दाखवत डॉक्टर दाम्पत्याची लूट करण्यात आली. सतरा लाख नव्वद हजारांचा ऐवज हा जप्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गावर दाम्पत्याला लुटणारी टोळी ही अखेर आता जेरबंद करण्यात आलेली आहे. एकंदरीतच या टोळीला जेरबंद करण्यात आल्यामुळे आता बाकीच्या चोरांचे देखील धाबे दणाणल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. तर समृद्धी महामार्गावरती दाम्पत्याला लुटणाऱ्या टोळीला अखेर अटक करण्यात आली आहे. चाकूचा धाक दाखवत दाम्पत्याकडून चोरी करण्यात आली होती. सतरा लाख नव्वद हजारांचा ऐवज यावेळी जप्त करण्यात आल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे या टोळीला अटक करण्यात आल्यामुळे समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी सध्या समोर आलेली आहे.